स्वातंत्र्यानंतर निजामाने आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न केले. त्याने भारतात विलीन होण्यास नकार दिला आणि उलटपक्षी स्वतःचं स्वतंत्र राज्य घोषित करण्याचा विचार मांडला. त्याचवेळी निजामाने एक खाजगी लष्कर उभारलं, रझाकार, ज्यांचं मुख्य काम होतं भारतीय विचारांशी लढणं, भारतात विलिनीकरणाच्या कल्पनेचा विरोध करणं आणि जनतेमध्ये दहशत निर्माण करणं. रझाकारांनी मराठवाड्यात अत्याचार सुरू केले. या काळात मराठवाड्यातील सामान्य जनता मात्र गप्प बसली नव्हती. त्यांनी निजामाच्या अत्याचारांविरोधात आवाज उठवला. अनेक सत्याग्रही, स्वातंत्र्य सेनानी आणि सामाजिक कार्यकर्ते पुढे आले. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, दिगंबरराव बिंदू यांसारख्या अनेक मोलाच्या लोकांनी या चळवळीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. शेतकरी, विद्यार्थी, महिला सगळ्यांनी एकजूट होऊन रझाकारांच्या विरोधात उभं राहण्याचं धाडस केलं. शेवटी या सर्व परिस्थितीचा सामना करताना भारत सरकारने निर्णय घेतला की हैदराबाद संस्थान भारतात सामील व्हायलाच हवं.
Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.